Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
रस्त्यासाठी गेलेल्या जमिनीचा मोबदला द्या अन्यथा कुटुंबासह दिनांक दोन मे रोजी आमरण उपोषण करणार सूर्यकांत शहा. बिऊर तालुका शिराळा येथील विटा अनुष्कारा या राज्यमार्गासाठी जमिनी गेल्या याचा मोबदला वारंवार मागणी करूनही अद्याप मिळालेला नाही. त्यामुळे हा मोबदला येत्या पंधरा दिवसात न मिळाल्यास तहसीलदार कार्यालयात आमरण उपोषण करण्याचा इशारा शेतकरी सूर्यकांत शहा कुटुंबियांनी निवेदनाद्वारे दिला होता. मात्र अद्याप यावर कोणतीही कार्यवाही न झाल्याने दिनांक दोन मे रोजी आमरण उपोषणास बसणार आहे. सदर निवेदन नायब तहसीलदार राजेंद्र पाटील यांना दिले आहे. या निवेदनात म्हटले आहे की नाथफाटा ते बिऊर बस स्थानक हा मार्ग होताना जमिनी संपादित केल्या त्याचा मोबदला अद्याप मिळालेला नाही. आता विटा अनुष्कारा या राज्यमार्गासाठी जमिनी गेल्या याचाही मोबदला मिळालेला नाही. याबाबत या अगोदरही तहसीलदार कार्यालयात निवेदन दिले होते. तसेच माजी आमदार मानसिंगराव नाईक यांच्या आढावा बैठकीतही याबाबत तातडीने निर्णय घेण्याबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र याबाबत कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. यामुळे पंधरा दिवसात मोबदला न मिळाल्यास कुटुंबासह आमरण उपोषण करणार आहे. तसेच माझ्या मालकीच्या या रस्त्यावरील जमिनीत पिके पेरणी करणार आहे. यामुळे रस्त्याचे कोणते नुकसान झाल्यास संबंधित कार्यालयास जबाबदार धरावे. आता पुन्हा या राज्यमार्गास राष्ट्रीय महामार्गाचा दर्जा देण्याबाबत कार्यवाही सुरू आहे. त्यामुळे अगोदर आमचा मोबदला द्या, नंतरच राष्ट्रीय महामार्ग करावा असे निवेदन म्हटले आहे. या निवेदनाच्या प्रती आमदार सत्यजित देशमुख, माजी राज्यमंत्री शिवाजीराव नाईक, माजी आमदार मानसिंगराव नाईक, शिराळा पोलीस ठाणे यांना देण्यात आल्या आहेत.
मी विकास सूर्यकांत शहा, माझे वडील सूर्यकांत लक्ष्मीचंद शहा यांच्या मालकीची बिऊर येथील गट नंबर चारशे बेचाळीस, चारशे शेहेचाळीस आणि चारशे एकोणपन्नास हे तीन गट नंबर आहेत. या तीन गट नंबरमधून विटा अनुष्कारा हा राज्यमार्ग गेला आहे. या अगोदरही ह्या याच्यातून जिल्हा मार्ग गेला होता. मात्र आज अखेर या दोन्ही रस्त्याबाबत कोणतीही नुकसान भरपाई मिळाली नाही. याबाबत गेले त्या दोन ते तीन वर्ष आम्ही निवेदन देऊन आधी मा शासनाकडे मागणी केली, मात्र याकडे शासनाने दुर्लक्ष केले आहे. यामुळे आम्ही उद्या दिनांक दोन मेपासून शिराळा तहसील कार्यालयाच्या आवारात अमरण उपोषणास बसणार आहे. माझे वडिलांचे वय आज पंच्याऐंशी वर्ष आहे. त्यांना आज चालता येत नाही, तरीही ते आज घरात बसून ते अमरण उपोषण करणार आहेत. त्यामुळे यात त्यांच्या प्रकृतीस किंवा माझी आई वय वर्ष सत्याहत्तर सौ विजयमाला शाह या या घरामध्ये उत उत याला उपोषणास बसणार आहेत. आणि आम्ही दोन्ही मुले विकास सूर्यकांत शाह व विपुल सूर्यकांत शाह, माझी मुले, माझे पुतणे हे सर्व आम्ही कुटुंबासह तहसील कार्यालयाच्या आवारात सकाळी दहा वाजल्यापासून उपोषणास बसणार आहे. यामध्ये काही बरेवाईट झाल्यास या सर्वची शासन जबाबदार राहील. याचबरोबर जर नुकसान भरपाई नाही दिल्यास आम्ही यापुढे आत्मदहनही करण्याचा आमचा विचार आहे. त्यामुळे शासनाने याकडे तातडीने लक्ष देऊन आम्हाला नुकसान भरपाई द्यावी ही विनंती.